नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला झटकन होणारे, अगदी दहा मिनिटात होईल अशी मटारची उसळ दाखवणार आहे. हे सुखे व हिरवा वाटाणा आहे, त्याला काही जण मटार म्हणतात, काही जण वाटाणा म्हणतात, काही जण याला ग्रीन पीस म्हणतात, याला अशी बरीच नावं आहेत. हा सुखा वाटाणा मी रात्री भिजत घालून ठेवलेला आहे आणि हा आता आठ दहा तास चांगला भिजलेला आहे. आणि या वाटाण्याची मी तुम्हाला कुकरमध्ये झटकन उसळ करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी एक वाटी वाटाणे भिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आता भरपूर वाटत आहेत. नंतर हा थोडा त्याच्यात बटाटा घालणार आहे. फोडणीसाठी तेल, नंतर आलं, एक ओली मिरची, लसूण, ओलं खोबरं, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मोहरी, जिरं, हिंग, हळद, थोडं लाल तिखट, एवढं आपलं साहित्य आहे. आणि मीठ, महत्त्वाचं म्हणजे मीठ. याच्यात फार काय मी मसाला घालणार नाही आहे, अगदी चिमूटभर गरम मसाला घालणार आहे, पण तो सुद्धा अगदी कमी प्रमाणात घालणार आहे. बाकी याच्यात काही घालणार नाही आहे. आणि प्रथम मी काय करणार आहे, ते इकडे कु कुकर गरम होत ठेवणार आहे तेल घालून, आणि तोपर्यंत मी हे वाटप करून घेणार आहे. वाटप केलं की त्याला ग्रेव्ही छान येते, म्हणून मी वाटप करून घालणार आहे. टोमॅटो वाटपात घालणार नाही, टोमॅटो असाच घालणार आहे. बाकी आता बघा, हे खोबरं, ओलं खोबरं, या सात आठ दहा लसूण पाकळ्या, एक ओली मिरची घातली आहे आणि थोडं लाल तिखट घालणार आहे, म्हणजे रंगही छान येतो. छोटासा आल्याचा तुकडा वाटून चिरून घेतला आहे आणि हा एक मोठा कांदा घेतला आहे जाड चिरून, कारण आपल्याला तो वाटायचा आहे. थोडी कोथिंबीर वाटपात घालणार आहे, थोडी वरून घालणार आहे. तर ह्या वाटपात थोडीशी मी हळद घालणार आहे. हे आधी वाटप चांगलं वाटून घेते, तोपर्यंत इकडे आपण तेल तापत ठेवूया. दोन चमचे तेल घातलंय. सुंदर वाटप आपलं झालेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. प्रथम आपण मोहरी घालणार आहोत, एक चमचाभर मोहरी, त्यावर थोडंसं जिरं, मी कढीपत्ता टाकणार एक दोन पानं, तो सांगायला विसरले होते. आणि आता वाटप घालणार आहे. वाटप केलेलं आहे ते मी घालणार आहे.
सगळं वाटप काढून घालते मी. वाट चांगलं आपण हे कच्चं वाटप असल्यामुळे ते वाटप आपण चांगलं परतून घेणार आहोत. नंतर या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपलं वाटप फुकट जात नाही. किती सुंदर रंग दिसतोय बघा. या वाटपावरच मी हा टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो वाटपात घातला नव्हता, छान दिसतो असा म्हणून. आता हे थोडं तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे. आपलं हे वाटप चांगलं परतून झालेलं आहे. तर त्याच्यावर मी थोडासा, अगदी थोडा गरम मसाला घालणार आहे, किती अगदी अर्धा चमचा. त्यानंतर थोडा कलर येण्यासाठी म्हणून लाल तिखट, कारण मिरची आपण अगदी कमी घातली आहे, थोडं लाल तिखट. हे तिखटसुद्धा आमचं काश्मीरी आहे, त्याच्यामुळे ते जरी लाल दिसलं तरी त्याला तिखटपणा कमी आहे. तुम्हाला झटकन उसळ कशी करायची ते दाखवते मी. आपलं वाटप छान परतून झालेलं आहे, त्याचा वास छान खमंग असा येतोय. आता आपण त्यावर वाटाणे घालणार आहोत. घालून झाले तर आता आपण एक बटाटा घालणार आहोत त्याच्यात. तर हे आपण चांगलं परतून घेऊया, म्हणजे मसाला सगळीकडे व्यवस्थित लागेल. आपण झाकण ठेवून एक वाफ काढूया आणि नंतर पाणी घालूया. आता आपण झाकण टाकून एक वाफ काढून घेते. तर आपण त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालणार आहोत. आपल्याला थोडी रस ठेवून अशी उसळ करायची आहे. मिक्सर धुवून पाणी घातलंय. वाटाण्याची उसळ ही नंतर घट्ट घट्ट होत जाते, त्याच्यामुळे थोडं पाणी जास्त ठेवायला लागतं. कलर बघा किती सुंदर दिसतोय तो. अजूनही मी थोडं पाणी घालणार आहे.
कारण वाटाणा शिजणार आहे त्याच्यामुळे ते पाणी कमी होईल. आणि ग्रेव्ही समजा आपल्याला कमी वाटली तर यातलाच एखादा बटाटा असा साईडला घ्यायचा आणि कुस्करून त्याच्यात टाकायचा की ग्रेव्ही व्यवस्थित आपली घट्ट होते. या काही काही टिप्स असतात त्या लक्षात ठेवायच्या. मध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. किती सुंदर दिसतोय बघा कलर. जितका कलर सुंदर दिसतो तितकीच ही भाजी पण छान होते. वाटाण्याची आपण भाजक्या मसाल्याची आपण नेहमीच करतो, पण अशी ही छान लागते. आता आपण याला झाकण लावून दोन शिट्ट्या काढणार आहोत. उसळ तयार.